नमस्कार, सूर्या मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जास्त पावसामुळे शेतकऱ्यांचे खरीप पिकांची नुकसान भरपाई तहसीलदार यांच्याकडे मागणीचे निवेदन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांचे खरीप पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाल्याची चित्र पाहायला मिळत आहे. यंदाच्या वर्षी जास्त प्रमाणात पाऊस झाल्याने खरीपाचे पिके सोयाबीन, उडीद, मूग आणि शेंगा असे पीक पावसाच्या पाण्यात काही तरंगले तर काही वाहून गेले आहे. यामुळे बळीराजांची संकटे वाढ संकटात वाढ झाल्याचे चित्र दिसत आहे. या सर्व गोष्टीचा आढावा घेत मौलाना आझाद अल्पसंख्याक बहुउद्देशीय सामाजिक संस्थेनी पुढाकार घेऊन शासनाकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळण्यास विनंती निवेदन दक्षिण सोलापूर तालुक्याचे तहसीलदार व अप्पर तहसीलदार यांना देण्यात आला आहे. सध्या शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती झाली असून आर्थिक बाजू कमकुवत झाल्याने लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी अशीही या निवेदनात सांग सांगण्यात आला आली आहे. तरी लवकरात लवकर नुकसान भरपाई नाही मिळाल्यास मौलाना आझाद संस्थेकडून कंदलगाव सह सर्व शेतकरी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक तथा अध्यक्ष साहेब बाशा मकानदार, सचिव साजिद मकानदार, रमेश कोले, वाघ चौरे, मेहबूब तांबोळी आणि आशिफ कंदलगावकर आदी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विश्वासनाथ बिराजदार, सोलापूर.
बळी झाल्याशिवाय राहत नाही. कारण साहेब, ही तुम्हा आम्हाला कळण्याची गोष्ट आहे की शेतकऱ्याचा काय हाल होत आहे ही समजतोय, पण समजूनसुद्धा कळूनसुद्धा हे कानाडोळा होतोय. शेतकऱ्यांना खरंच खूप सवलती दिला पाहिजे साहेब. शेतात ज्यावेळेस लाईट नसती, लाईटीची वाट पाहण्यासाठी अहोरात्र शेतकरी त्या शेतात पडून राहतो. ज्या ठिकाणी राबतोय त्या शेतकऱ्याला कळतोय. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणतात, हे खरं गोष्ट आहे साहेब. खरंच माझी सरकारला व तहसीलदार साहेबांना एक नम्रतेची कळकळीची विनंती आहे की साहेब, पावसामुळे खूप शेतकऱ्यांचा नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना योग्य ते न्याय मिळवून द्यावा अशी मला वाटतोय. लई मोठी खंत आहे साहेब. आज शेतकऱ्यांकडे कोणीही पाहत नाही. शेतकरी हा मूल पाया आहे देशाचा, ही समजूनसुद्धा कळूनसुद्धा शेतकऱ्याची हेटाळणा झाल्यासारखं वाटतोय की.
सूर्य मराठी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन अवश्य दाबा.